आपण बघतोय समोरच आता गाडी झाली आहे. नमस्कार दादा, अ, आपल्या नंदींची काय नाव?
नमस्कार. हा हा निल्या आणि तो सुंदर.
हो, घरची गाडी आहे.
हा
अ, आणि घरची गाडी निम निंबवली आणि मानखुर्द.
घरची घरची निंबवली आणि मांगरूळ
मग आपला हा पायरा फिक्स असतो?
Fix fix.
Okay. तर आज शर्यत झाली, काय वाटतंय?
खूप आनंद झाला.
आणि आपला बैलाचा कितवा गुलाल आहे?
हा सलग या जोडीचा सहावा गुलाल.
सहावा गुलाल आहे.
हा.
ओके. आणि आज एक एकमेचा पारंपरिक अड्डा भरला आहे आणि आता आपल्या बैलगाडा क्षेत्राला चांगले सोन्याचे दिवस आले, त्याबद्दल काय म्हणणार?
तर बैलगाडी क्षेत्राला सोन्याचे दिवस आले तर खूप चांगला वाटतो आणि आजचा मैदान बोलला तर एक नंबर उसाटण्यावाल्यांचं मैदान.
आणि आणि अं, आपला जेव्हा घरी नंदी असतो तर दावणीला अजून कोणते वासर आहेत?
एकमेव महाराष्ट्र.
नाही, एकच आहे आणि एक छोटा वासरू आणि गाय.
एकच आहे गाय आहे, बरोबर. आणि गोवंशबद्दल काय बोलाल दादा?
गोवंश म्हणजे आपला अं, देवच आहे एक प्रकारे आणि त्यांच्याबद्दल जे काय बोलतो ते कमीच आहे.
देव आहे, बरोबर.
दादा, बैलगाडा क्षेत्र चालू झाल्यामुळे काय फायदा आहे?
तर शेतकऱ्याला चांगले दिवस आले.
आणि अं, दादा, आपला जेव्हा हा नंदी घेतला होता तेव्हा म्हणजे कुठून खरेदी केलेला
हा नेरळमधून मित्राकडून घेतला.
मित्र? आणि दाती कसं आहे?
आता सहा
सहा दाती. आणि घेतला तेव्हा?
घेतला तेव्हा आदत होता.
आणि दादा
मी जाऊ का गौऱ्या? हा, जा तुम्ही जा.
दादा जेव्हा घेतला तेव्हा किती दाती होता?
आदत होता, छोटा वासरू होता.
आदत होता, छोटा वासरू होता. ओके. आणि घरी असतो तेव्हा म्हणजे त्याचा खुराक बिराक कसा असतो?
खुराक आपला दोन टाइम खुराक आणि अं, मका.
दोन टाइम खुराक आणि मका असतो.
दादा, सन्मान चिन्ह थोडं वरती असं हे करा ना.
तर अं, आता आपण इकडे येऊया. अं, दादा नमस्कार, आपल्या नंदीचं नाव?
सुंदर.
सुंदर. अं, कोणतं गाव?
निंबवली.
निंबावली आहे. आणि आपल्या नंदीचा सहावा गुलाल आहे.
हां.
अं, आणि आपला नंदी घरी कसा असतो, म्हणजे दावणीला जेव्हा असतो?
दावणीला एकदम व्यवस्थित असतो काही.
खूप रागीट असतो.
असा आहे शांत थोडा.
ओके. आणि घरच्यांची कशी साथ आहे?
एकदम मस्त, चांगला प्रतिसाद आहे त्यांचा.
आणि आपल्या घ- आणि घरी जेव्हा दावणीला असतो तेव्हा अजून कोणते आपली बैल आहेत?
अजून एक आहे, त्याचा संग्राम.
अजून एक काय नाव? संग्राम. अं, आणलाय घरी.
नाही, त्याला घरी ठेवतो.
ओके. आणि जेव्हा आपण हा नंदी घेतला तेव्हा कसं त्याची खरेदी विक्री झाली?
तो घेतला गावातूनच घेतला मित्राकडून, तेव्हा तो आदत होता, आता तो दुसरा आहे.
हा, दुसरं आहे, बरं. आणि अं, त्याला खाणं पिणं पोटी वगैरे कसं असतं?
खाणं दोन टाईम खुराक असतो आणि हिरवा असतो, मका, ज्वारी, बाजरी आणि बांडी दुसरा असतो.
आणि दादाच अं, आपल्या नंदीने गुलाल घेतला आहे, तर बैलाचं आणि तुमचं कसं नातं आहे?
बैलाचं म्हणजे जाम जीव आहे बैलावर पहिल्यापासून. त्याला एक चापट पण अजूनपर्यंत मारली नाही आम्ही.
आणि अं, मित्रांनो मंडळीबद्दल काय बोला?
मित्रमंडळी पण एकदम मस्त आहेत आमची, सगळी साथ देतात.
आज बघतोय की अं, शब्द तुम्ही सांगू नाही शकत असा खूप आनंद झालाय तुम्हाला.
आनंद तर आनंद तर होतोच आणि जीव पण जाम लावतो बैलाला.
बरोबर. आपल्या सख्या मुलाप्रमाणेच आपण आपला बैल जपतो अं, आणि बघतो त्या आनंद तुमच्या चेहऱ्यावर तो दिसतोच आहे.
हो.
आणि अशीच गुलालाची थाप तुमच्या पाठीवर बसून.
हां, पाठी कायम पडो हीच अ, गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आणि अशी तुमची जोड अ, विजय होत राहो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.